बातमी बीडच्या आंदोलनाची. बीडच्या खिळदमध्ये ओबीसींचं मुंडन आंदोलन सुरू आहे. सरकारनं हाके यांच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी केलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये नेत्यांना गावबंदी करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर Beed खिळद येथे मुंडन आंदोलन सुरू आहे. सरकारनं हाकेंच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी हे आंदोलन केलं गेलं आहे.
सरकारने आम्हाला लेखी दिल्याशिवाय आम्ही उपोषण पाठीमागे घेणार नाहीत. सरकार कसली आमची त्या ठिकाणी दखल घेत नाही. आमचे सहकारी यांची काल तब्येत या ठिकाणी खालावली, त्यांची साखर कमी झाली, तरी प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी कोणी यायला तयार नाहीत. शासन आमच्या उपोषणाची योग्य त्या पद्धतीने दखल घेत नाही.
काय इशारा असेल सरकार?
सरकारला हाच इशारा आहे की याच्यापेक्षाही आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत. आम्ही या ठिकाणाहून एकतर लेखी आश्वासन घेऊन उपोषण पाठीमागे घेऊ, नाहीतर आम्ही या ठिकाणी आमची अंत्ययात्रा जरी निघाली तरी आम्ही या ठिकाणी उपोषणावरून पाठीमागे हलणार नाहीत.
सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाही. आज आमचा पण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. जे ओबीसीचं आरक्षण आहे त्या आरक्षणामधून जे काही मागण्या केल्या जातात मराठा समाजाच्या काही नेत्याकडून की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या, त्याच्या विरोधामध्ये आम्ही आज 3 दिवस झालं लक्ष्मण हाके सरांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.